मी उचललेला जेवणाचा विषय माझ्या एकट्याचा नाही संजय गायकवाड विरोधी पक्षातील कोणती लोक विरोध करतात मला माहीत नाही आणि मी जो विषय काढला तर सर्व पक्षाचे नेते तिथं जेवतात तीन वर्षापासून हा कंत्राटदार तिथं काम करत आहे आणि किमान त्याच्या चार ते पाच हजार तक्रारी आहेत जेवणात पाल सापडतात किचन मध्ये उंदीर फिरत असतात काल त्याने मला सडलेलं जेवण दिलं मी दहा लोकांना जेवणाचा वास घ्यायला लावला तो हात जोडून ना ऐकत नाही म्हणून त्याला शिवसेना स्टाईल दाखवली त्यांचा मला अजिबात पश्चाताप नाही एम डी जेवणाची तपासणी का करत नाहीत या संदर्भात नरहरी झिरवाळ यांना भेटलो मी उचललेला जेवणाचा विषय माझ्या एकट्याचा नाही कोण विरोधी पक्षाचे लोक विरोध करतात मला काही माहीत नाही पण मी जो विषय केला तो सर्व पक्षाचे कार्यकर्ते तिथे जे जेवतात महाराष्ट्रातल्या सगळ्या जातीधर्माचे लोक तिथे जेवतात आणि तीस वर्षापासूनचा हा कंत्राटदार त्या ठिकाणी आहे आणि किमान त्याच्या चार ते पाच हजार तक्रारी आहेत की याचं जेवण निकृष्ट दर्जाचं आहे कुठे जेवणात पाल सापटे त्याच्या किचनमध्ये सगळे उंदीर फिरतात आणि मला जे काल त्यांनी जेवण दिलं अक्षरशः त्यांनी सडलेलं जेवण दिलं म्हणजे निकृष्ट दर्जाचं पण नाही सडलेलं जेवण दिलं ज्या वेळेला मी ते जेवणाची म्हणजे मी त्याला जेवणाची ऑफर काय केली मी दोन चपाती दाल आणि भात मागितला एक घास खातल्यावर मला कळलं की हे एकदम पॉयझनिंग सारखं आहे दुसऱ्या गाळा मला रोमॅंटिक झाली आणि मी ते घेऊन कॅन्टीनमध्ये गेलो आणि त्याला त्याचा स्मेल दिला तर तो म्हणा हे बहुत गन्ना आहे मी एकाला नाही दिला त्यात तर दहा लोकांना दिला आणि त्याला मी अनेक वेळा समजून सांगितलं की जेवण तू चांगलं देत जा आता हिंदी हिंदीमध्ये मराठीमध्ये इंग्लिशमध्ये हात जोडून जर तो समजत नसेल तर मी माझ्या शिवसेना स्ट्राईलमध्ये केलं आणि मला त्याचा काही पश्चाताप नाही आहे विरोधी पक्ष काय बोलतो त्याच्या मी पर्वा करत नाही खूप आहे तुम्ही संध्याकाळ तुम्हाला इतक्या लोकांच्या प्रतिक्रिया येतील तुम्ही आता सोशल मीडियावर बघायला लोक काय करून सांगतात सगळे सांगतात आपापला अनुभव शेअर करतात आमदार अनुभव शेअर करून आले अधिकारी करून आले मला खूप लोकांच्या फोन आले की खरोखर इथे मक्तेदारी आणि मला कळत नाही की तिथल्या एम डीला आम्ही सांगतो की या जेवणाची तपासणी करा फूड अँड ड्रग झाल्यानं सांगतो हे लोक का करत नाही आता मी झिरवळ साहेबांना भेटून आलो त्यांनी सांगितलं की आम्ही मागे दोन महिन्यापूर्वी नमुने घेतले तर रिपोर्ट देऊन आला नाही मग यांचे जर दोन दोन चारच्या रिपोर्ट येत नसतील तर मग हे काय लोकांना जायच खाऊ घालणार या सदनामध्ये असलेले सन्मान्य सगळे आमदार मंत्री या प्रत्येकाच्या कार्यकर्त्यांसोबत अधिकाऱ्यांसोबत हा प्रकार होत आहे आणि म्हणून मी जो काही विषयाला विषय उतरलेला तो काय माझ्या एकट्याचा नाहीये ही लढाई सगळ्यांची असायला पाहिजे सर्वांशी असायला पाहिजे एव्हन पत्रकार सुद्धा तिथे जाऊन जेवतात तुम्हालाही त्याचा अनुभव आहे हो काही मला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही आणि मग हक्कभंग नाही पण पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मान्य अध्यक्ष मोदयांनी जर मला संधी दिली तरही हे सगळं सत्य मी त्या ठिकाणी मांडे कायदा सुवस्था घ्यायला तिकडे काही जातीय दंगल नाही आहे जातीय दंगल नाही आहे तिकडे कायदा सुव्यवस्था निर्माण करायला आणि ज्या लोकांना मराठी भाषा सांगून समजत नाही त्यांना कुठल्या भाषा सांगणार आम्ही तुम्ही आठवता का की तुम्हाला जे विरोधक आता मला बोलतात आहे दोन हजार चौदा पंधराच्या दरम्यान ज्या वेळेला राजन बिचारे खासदार होते दिल्लीच्या कॅन्टीनमध्ये त्यांना अशाच प्रकारचं जेवण दिलं होतं तर त्यांनी ते जेवणाची पोळी त्या वेटरच्या तोंडात घालून त्याला मारलं होतं मी, मी तर काही असं केलं नाही मी तर त्यांना आधी खात्री करायला आलो की हे सांग कसं आहे ज्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की हे बहुत गंदा आहे मग माझी रिॲक्शन आली आणि ती माझी मग सवेत रिॲक्शन होती मला त्यात काही पश्चात नाही वीस वर्षापासून नाही तर तीस वर्षापासून शासकीय अधिकारी त्याला मॅनेज करून ते टेंडर देतात आणि तो मॅनेज करून टेंडर घेतो त्याच्यामध्ये स्पर्धा होत नाही आणि ही सगळी साऊथची लोक आहेत मला सावची आहेत काय मला त्याची देणं घेणं नाही जो कोणी असेल पण तो आपल्या लोकांच्या जीवाशी खेळतो त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे परंतु कॅन्टीन चालक जो आहे तो मोठ्या प्रमाणात पैसे देखील घेतो आणि अशा निकृष्ट पद्धत निकृष्ट पद्धतीचं जेवण सुद्धा देतोय या संदर्भात मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार अधिवेशनात आवाज उठवणार का तुमची मी आता मी अधिवेशनात तर बोललेलंच आहे पण यापूर्वीच मी याच्या तक्रारी मुख्यमंत्र्यांना पण केलेल्या आहेत मी एम डीला पण केलेली आहेत आणि फूड अँड विभाग पण तक्रार केलेली आहे यांच्यावरती वरद असतो संजय राऊताला मला राजन बिचारायचं पटलं होतं का तुला त्याचं कसं समर्थन केलं होतं म्हणजे आपलं ते बाबून दुसऱ्याचं ते काढतं तुझ्या पक्षाचं खादरण केलं चालतं सगळं आणि संजय राऊत आणि त्यांच्या शिवसेना पक्षाने हे शानपण आम्हाला शिकवायचे का जी जी शिक्षा बाळासाहेबांना आम्हाला दिली ते संजय राऊत आम्हाला काय शानपण शिकवणार पण या कोणाचा वरद असल्यामुळे हे सगळं हे सगळं कॅन्टीन सुरू आहे हे अधिकाऱ्यांचा वरद असतं आहे अधिकाऱ्यांचे साठ लोटे आहेत अधिकारी जे पैसे घेतात त्याच्यामुळे हा सगळा प्रकार आहे ठीक आहे